नमस्कार आणि बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. मूर्तिजापूर व दर्यापूर तालुक्याच्या सीमेवर पूर्णामाता नदी घाटामध्ये पश्चिम विदर्भातील शिवभक्तांची काशी असलेले तीर्थक्षेत्र लक्ष्मेश्वर संस्थान लाखपुरी अकोला येथे दिनांक 26 मे 2025 सोमवारला सोमवती अमावस्या निमित्त भाविकांची मोठी गर्दी जमली होती. विधी पार पाडण्याकरता अनेक ब्राह्मण व नावी हजर होते. तसेच विधीसाठी लागणारे साहित्य व बऱ्याच भाविकांच्या भोजनाचा कार्यक्रम असल्यामुळे अनेक वस्तूची दुकाने सुद्धा येथे लागली होती. सोमवती अमावस्या निमित्त होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता श्री लक्षेश्वर संस्थानतर्फे विविध उपाययोजना सुद्धा करण्यात आल्या होत्या. यामध्ये भाविकांसाठी शुद्ध पिण्याचे थंड पाणी, स्वयंपाक बनवण्यासाठी टँकरद्वारे शुद्ध पाणी, पार्किंग व्यवस्था, तैराकी पथक, मंदिरात प्रसाद वाटप, जेवणाचे डबे घेऊन आलेल्या भाविकांना बसण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. तर यात्रा यशस्वी व्हावी यासाठी श्री लक्षेश्वर संस्थानचे अनेक सेवाधारी प्रयत्नशील होते. याबाबत भाविकांनी संस्थांच्या कार्याचे कौतुक सुद्धा केले. परंतु यात्रेदरम्यान दुपारी पाऊस आल्यामुळे मंदिर व नदीफळे जाणाऱ्या रस्त्याच्या नाल्या साफ नसल्यामुळे संपूर्ण पाणी रस्त्यावर आले व रस्त्यावर चिखल झाला होता. यामुळे भाविकांना चालताना भाविकांच्या वाहनांना अनेक त्रास सहन करावा लागला. याबाबत स्थानिक प्रशासनाबद्दल भाविकांनी नाराजी व्यक्त केली होती.